माझ्या जीवीची आवडी पंढरपुराने न गुढी. मनुष्य देह धारण करून आल्यावर आपल्यालाही सांगितलेलं आहे, एकदा तरी माणसानं गळ्यात पवित्र तुळशीची माळ धारण करावी.
कंठी मिरवा तुळशी, कंठी मिरवा तुळशी,
कंठी मिरवा तुळशी, व्रत करा एकादशी. गळ्यात पवित्र तुळशीची माळ, भाळावरती चंदनाचा टिळा आणि अंतःकरणामध्ये संतांविषयी कळवळा. महिला मंडळ ज्याच्या गळ्यात माळ, होय होय वार करी, होय होय वार करी, पाही पाही रे पंढरी. का जाऊ पंढरपूरला एकदा तरी, पंढरीशी जा रे आल्यानो संसारा. दिनाचा सोयारा पांडुरंगा, वाट पाही उभा सगळ्या जणी म्हणा. तुम्ही जर नाही म्हणला तर शेवट शेवट मी माईक घेऊन तिकडे येईल. त्यामुळे जोरात म्हणायचं भजन सगळ्या जणींनी. पुरुष मंडळी त्यांच्यातला गायक तुम्हाला पाहायचा असेल पहा, अशा सुंदर गायन करता महिला मंडळी एकदा जोरात म्हणा. वाट पाही उभा भेटेची आवडी, असं म्हणायचं. वाट पाही उभा भेटेची कृपाळू तातडी उतावीळा वाट पाहिवू. वा, आता शिका आवाज निघाला तुमचा. एकदा महिला मंडळासाठी टाळी वाजवा जोरात. एकदा तरी पंढरपूरची वारी करावी, कारण चला हो चला हो पंढरी जाऊ जीवाच्या जीवलग पाहू. एकदा तरी पंढरपूरची वारी करावी, गळ्यात पवित्र तुळशीची माळ, संताची संगती करावी का? संताची संगतीमध्ये फायदा आहे का? जीवनामध्ये आयुष्यभर अगदी भगवान परमात्माची वाट पाहावी. मातंग ऋषींसारख्या संताची संगती झाली तर प्रभू रामचंद्राचं आणि लक्ष्मणजीचं दर्शन झालंय. जगाचा मालक शोध घेत शबरी मातेला भेटण्याकरिता आलेले आहेत. त्याच्या पुढे सांगू माता माऊल्यांनो, आपण जर विचार केला आयुष्यभर पापाशिवाय दुसरं काहीच केलं नाही. एक माणूस मारला तर रांजणामध्ये एक दगड टाकला जायचा, असे 7 रांजण दगडानं भरलेली, एवढे माणसं मारलेली. पण एवढं मोठं पातक असताना सुद्धा ज्याला नारद मुनींसारख्या संताची संगती घडली आहे, कोळियाची कीर्ती वाढली गहन आणि केले रामायण रामाआधी. राम सुद्धा म्हणता येत नव्हतं, म राम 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 राम, मराचा कधी राम झाला हे लक्षात आलं नाही. संताच्या संगतीचा फायदा आहे. मला सांगायचंय, जीवनामध्ये संगती बिघडली तर माणसाचं जीवन बिघडतं. पहा, संतांची संगती होणं फार महत्वाचं आहे. एकदा का संतांची संगती घडली का करावी? सुंदर असं प्रमाण सांगितलंय. संत विन प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही. भगवंताची प्राप्ती करायची असेल तर संतांची संगती करावी. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, संतांचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास. सर्व म्हणजे कायन वाचन आणि मनानं आम्ही भगवान परमात्माचा दास झालेलो आहोत. कारण आपलं नेमकं हित कशामध्ये हेही संतांना
तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ,
तेथे माझे हित करीती सकळ, तेथे माझे हित करीती सकळ,
आणि तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ,
तेथे माझे हित करीती सकळ, माझे हित करीती सकळ.
तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ,
तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ.
तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी, जेणे हा गोपाळ कृपा करी, जेणे हा गोपाळ कृपा करी, कृपा करी, कृपा करी.
अभंगाच्या दुसऱ्या चरणात तुकोबाराय सांगतात, तेच माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. आपलं हित नेमकं कशामध्ये? हित ते करावे देवाचे चिंतन, करून या मन शुद्ध व्हावे.
शुद्ध भावे.
मनच का शुद्ध करावं? मन हे चंचल चपळ, जाता येता नलगे वेळ, म्हणून मना हा मोगरा अर्पुन ईश्वरा, आणि पुनरपी संसार येणे नाही. जीवनामध्ये कधीतरी विचार करायचं नेमकं हित कशात, प्रपंचात आहे की परमार्थामध्ये आहे. बऱ्याच लोकांना जरी विचारलं पारमार्थिक श्रीमंती किती आणि प्रापंचिक श्रीमंती किती, 99% लोक हे स्वतःच्या संसारातील श्रीमंती सांगतील आम्हाला. ताई हे आपलं, ते आपलं, ते आपलं, पण लक्षात राहत नाहीये. जगाच्या मालकानं भगवान परमात्मानं ज्यासाठी हा नरदेह दिलेला आहे, ज्यासाठी इंद्रिय दिलेल्या आहेत, सगळ्या गोष्टी आपण विसरून जातो. विचार जर केला, कान भरून ऐकून तुझी कीर्ती, हेची म्हणजे विश्रांती देई देवा, डोळा भरून या पाहीन तुझे मुख, आणि हेची मज सुख देई देवा. जगाच्या मालकानं याच देही घडे देवाचे भजन, सगळ्या गोष्टी विसरून जातो. आईच्या गर्भात आहोत, 84 लक्ष योनीचा फेरा फिरून आल्यावर जेव्हा पाप पुण्य समान होईल तेव्हा मानवाचा जन्म आहे. उपजेते नासे, नासेले ते पुनरपी दिसे, आणि हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. कोण कधी जाईल सांगता येत नाहीये. त्यासाठी योग्य वेळेत सावध होऊन नामचिंतन करावं, कारण नामचिंतनाशिवाय पर्याय नाहीये. संतांनी सुद्धा सांगितलं योग्य वेळेत परमार्थ करावा, संतांची संगती. बरं संसार करूच नाही का? करावा ना, पण संसारी असावे असोनी नसावे, आणि भजन करावे वेळोवेळा. कलियुगाचा महिमा सांगितलेला आहे. स्वतःचा भाऊ भावाचा ऐकणार नाहीये, स्वतःचा मुलगा बापाचा ऐकणार नाहीये, सासू सुनेचं कधी पटणार नाही, जावा जावाचं कधी पटणार नाही, स्वतःची मुलगी आईचं कधी ऐकणार नाहीये. का? कलियुगाचा महिमा आहे. कलियुगात विचार जर केला, आई रे बेमान दुनिया, आई रे आई रे बेमान दुनिया आई रे. पण कलियुगामध्ये सुद्धा कलियुगा माझी करावी कीर्तन आणि तेने नारायण दिले भेटी. भगवान परमात्माचं दर्शन होईल, पण कधी नामचिंतन केल्यानं फायदा तयाच्या चिंतने निरसेल संकट तराल दुर्गट. त्याच्या पुढे सांगितले सारासार विचार करा उठा उठी नाम धरा कंठी. विचाराचे सुद्धा प्रकार आहेत महिला मंडळ. पहिला विचार कधी करू नये, दुसरा विचार एकदाच करावा आणि तिसरा विचार वारंवार. पहिला दुसऱ्याचं वाटोळ करण्याचा विचार माणसानं कधी करू नये. चांगलं करता आलं तर करा, नाही करता आलं तर वाईट तरी करू नका. विचार जर आपण केला, सध्याच्या काळात लोक एकमेकाच्या वरती टपून बसलेले, दुसऱ्याचं चांगलं झालेलं अजिबात कोणाला देखवत नाही. तिथे फक्त संतच काय सांगू आता संताचे उपकार, कारण जगाच्या कल्याणा संताच्या विभूती आणि देह कष्ट विती परोपकारी. संतांचाच महिमा आहे फक्त. संतालाच जगाला दुःख झाल्याच्या नंतर दुःख होतं आणि जगाला आनंद झाल्याच्या नंतर आनंद होतो, हे फक्त संत आहेत. जगाला दुःख झालं की आपण आनंदी होतो, हे प्रत्येक जीवाचा स्वभाव आहे. महिला मंडळ का करू नये दुसऱ्यासाठी खड्डा का खांदू नये? ज्या वेळेला सीता मातेचा शोध लावण्यासाठी हनुमंतराय लंकेमध्ये गेले, सीता मातेचा शोध लावण्यासाठी गेले, ज्या वेळेला रावणानं सुद्धा लंकेतील सर्व राक्षसांना सांगितलं सर्व चिंध्या जमा करून आणा, हनुमंतरायाच्या शेपटीला बांधण्याचं काम केलेलं आहे. पहा पहा तुम्ही, हनुमंतरायाचा खूप मोठा महिमा आहे रामकथेमध्ये सुद्धा. जय हो पवन कुमार, तोरी शक्ती है अपार, हे बजरंग बली बिनती सुन ले हमार, सुन ले हमार बिनती सुन ले हमार, तोरे द्वार मैं करता गुहार, हे बजरंग बली बिनती सुन ले हमार. माता सीता का पता ते लगाए, मूर्छित लखन बसन जीवन लाए, वज्र तोरे चोला सोहे बंधन तोला, वज्र तोरे चोला गदाधारी, रुद्र के अवतार तोरी शक्ती है अपार, हे बजरंग बली बिनती सुन ले हमार. ज्यांनी हृदयात भगवंताला साठवं, हनुमंतरायांच्या शेपटीला जाळण्याचा प्रयत्न केला, फुंकर घातली रावणानं, पण हनुमंत महाबळी आणि दाढी रावणाची जाळी. लोकांचे घर जाळायचा प्रयत्न केला तर आपले घर जळता पहा. त्यासाठी लोकांचं वाटोळ करण्याचा विचार कधी करू नये. दुसरा विचार एकदाच, कोणता? सावधान. <laughs> हा एकदाच करावा, कारण दोन बायका आणि फजिती ऐका अशी भानगड होती. कारण एका पुरुषात दोन नारी आणि पाप वसे त्याच्या घरी. ज्याला दोन बायका याच्यासारखा महापापी जगात दुसरा कोणी नाही.
मला सांगायचंय काय? तिसरा विचार, नाम धरा कंठी विठोबाचे, हा विचार वारंवार करावा. नामचिंतन योग्य वेळेत का? माऊली ज्ञानोबाराय सांगतात, ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड आणि गगना हुनी वाड नाम आहे. ऐसा नामाचा महिमा वेदशिनला झाली सीमा, गीता नाम गीता नाम विठोबाचे पर्वत जळती पापांचे. नामचिंतन करावं. तृण अग्निमेने समरस झाले तैसे नाम केले जपता हरी. महिला मंडळ त्यासाठी अखंड कंठात नामचिंतन. जिथं आपण पाहावं कामामध्ये काम आणि काही म्हणा राम राम. तुमच्याकडे शेतात कोणतं पीक आहे गंगू मावशी? सरकी येते का? कपाशी, कापूस येतो का? <laughs> शेतात पहा तुम्ही कापसाचे दिवस पहा. कापसाच्या दिवसात कापूस वेचण्यासाठी 4-5 जणी सोबत जर गेल्या, अशा लाईनीत उभ्या आहेत पहा. कापूस वेचता वेचता 5 जणी, मला सांगा आजी किती जणी हरिपाठ भजन काकडा करतात दिवसभर? 5 जणी सोबत असल्यावर एकेच्या सुद्धा तोंडात भजन नाही येणार. एकीमेकीला म्हणणार राधा का तुम्हाला माहिती का काय झालं, सावकाळ झाला बाई काय सांगावं आता. कीर्तन संपल्यावर पहा सगळ्याला सोडणार मला, इथून निघाले गेटमधून, कुठून आले तुम्हाला बाई पोरगी काहीच नाही कळलं काय सांगत. मला सांगायचं काय तुम्हाला, काम कोणतंही काम करा पण तोंडाचं काहीच काम नाही. नामचिंतन योग्य वेळेत, कारण काळ वेळ नाम काळ वेळ काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. योग्य वेळेत सावध व्हा. तुकोबाराय सुंदर प्रमाण सांगतात, अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा आणि तुका म्हणे सुखा पार नाही. पण परमार्थ नामचिंतन तसं असावं. गातो आवडीने गोड तुझे नाम, तूच माझा राम तूच घनश्याम. गातो आवडीने गातो आवडीने. अखंड कंठात नामचिंतन असावं. आपलं हित नेमकं कशात हे संतांच्या लक्षात येते. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. आणि जास्त जर साधक मंडळी विचारतात, महाराज थकलेला जर असेल, शीन भागलेला असेल तर त्यानंतर सुद्धा सांगितलंय, भागलिया मज वाहती लकडिये, त्यांचे याने जोडे सर्व सुख. साधू संतांना लक्षात येतं जगताला नेमकं काय पाहिजे. अगोदर मी प्रमाण सांगितलंय संतांचे, काय सांगू आता संतांचे उपकार. मज निरंतर जागवेती, कायम जगताला जाग करण्याचं काम करतात पहा. कारण संत तुझी जाणा जगी आणि दया क्षमा ज्याची अंगी.
या क्षमा जाचे अंगी
प्रत्येकाचा विचार केला आपण, हित कोणाचं कशात कोणाचं कशात सांगता येत नाही. कोणाचं गाडीत, कोणाचं बंगल्यात, कोणाचं जमिनीत, कोणाचं प्रॉपर्टीत, कोणाचं लेकरात. असूच नाही या मताची नाही. मुलातही हित असलं पाहिजे महिला मंडळ, पण मुलगाही तसा असावा ना प्रभू रामचंद्रासारखा.
आताचा काळ जर विचार केला, दोन सख्या सख्या भावाचे भांडण 3-3 वर्ष एका एकर जमिनीसाठी कोर्टात मध्ये भांडण चालतंय. सख्खा भाऊ सख्या भावाच्या डोक्यात धोंडा टाकायला मागे पुढे पाहत नाही. तेव्हा प्रश्न पडतो, रामराज्य गेलंय कुठं? रामराज्य अजून आलंच नाही खरं तर. प्रश्न पडतो पहा, रामकथा ऐकून आपला काही उपयोग नाहीये जिथं सख्या भावाला भाऊ जरी विचारत नसेल. कलियुगे सध्या जेवढा विश्वास मित्रावरती बसतो तेवढाच विश्वास स्वतःच्या सख्या भावाच्या वरती नाहीये लोकांचा. जिथं सावत्र भावानं 14 वर्षाच्या वनवासाकरता गेल्यावर चरण पादुका सिंहासनावरती ठेवाव्यात आणि 14 वर्ष सावत्र भावासाठी अरण्यामध्ये जाऊन जेव्हा तप करावं. आज प्रश्न पडतो, रामकथा गेली कुठं? रामचरित्र अजून लक्षात येत नाही आपल्याला. बऱ्याच जणीला वाटतं आमच्या पोटी प्रभू रामचंद्र जन्माला यावेत. वाटतं की नाही महिला मंडळ? प्रभू रामचंद्र रामासारखा मुलगा वाटतो जन्माला यावा की रावणासारखा? रामासारखा वाटतो ना. प्रभू रामचंद्र येतील, पण त्या अगोदर तुम्ही कौशल्या होणं महत्वाचं आहे. आज जर विचार केला, दशरथानं कौशल्या मातेला डोहाळे विचारावेत, धनुष्य घ्यावा, हातामध्ये बाण घ्यावा, रावणाचं नाव जर घेतलं तरी त्या दुश्मनाचा शिरछेद करते. ज्या वेळेला अशी संकल्पना कौशल्या माता करतायत, इकडे विचारावे डोहाळे राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंना, मासाहेब तुमचे डोहाळे काय आहेत? मासाहेब सांगतात ना आमाचं काही खावेसे वाटते ना आमाचं काही प्यावेसे वाटते. घोड्यावरती बसावं आणि नराधमांचा शिरछेद करावा, दांडपट्टा चालवावा, हे मासाहेब जिजाऊंचे डोहाळे. आताच्या बाईला विचारा डोहाळे काय, ती सांगते मला राख खा वाटती. तुम्ही जर राख खाल्ली तर तुमचं पोरग काय करणार आहे? मला सांगायचे मुलगा येईल ना छत्रपती शिवाजी महाराजांसारखा, पण अगोदर राजमाता मासाहेब जिजाऊ होणं महत्वाचं आहे. आज विचार केला, जंगलातील एक नंबर लाकडाला साग म्हणतात, स्वतःचं नाव अगोदर लावून घेतलेलं आहे. जंगलातील एक नंबर लाकडाला साग म्हणतात, सापातील विषारी जातीला नाग म्हणतात, ज्यानं लावली मुघलांची वाट त्यालाच जिजाऊचा वाघ म्हणतात, ते छत्रपती शिवाजी महाराज. आज देव देश आणि धर्म ज्यांच्यामुळे जिवंत ते राजे, त्यांच्यासाठी सुंदर अशी एक रचना आहे पा.